नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. किमीह किं कायः स खलु किमुपायस्त्रिभुवनं किमाधारो धाता सृजति किमुपादान इति च अतर्क्यैश्वर्ये त्वयि यनवसरदुस्थो हतधियः कुतर्कोऽयं कांश्चिन् मुखरयति मोहाय जगतः. किमिह किम इहः किम कायः स खलु किम उपायः त्रिभुवनम. हे जे मूढ लोक आहेत, हतधियः म्हणजे मूढ लोक, धी म्हणजे बुद्धी, ज्यांची बुद्धी नष्ट झाली आहे असे मूढ लोक कोलाहल करतात. किम इहा म्हणजे हा परमेश्वर जर त्रिभुवनम त्रिभुवनाची निर्मिती करत असेल तर कोणत्या रूपाने, किम इहा किं काय कशा प्रकारे करतो, कशापासून करतो, किम आधारो किम धाता किम सृजती किम उपादान कोणत्या उपायांनी करतो. जर परमेश्वराने त्रिभुवनाची निर्मिती केली असेल तर कोणत्या उपायाने केली, कशा प्रकारे केली, कशापासून केली, कशाच्या आधाराने केली आणि कोणत्या उपायाने केली ते सांगा. अशा प्रकारची वल्गना हे नास्तिक लोक करत असतात. त्यांचं म्हणणं असतं की हे जर तुम्हाला सांगता आलं नाही तर तुमचा परमेश्वरच अस्तित्वात नाही, आम्ही मानणारच नाही तुमच्या परमेश्वराला. तर हे भगवान, तवैश्वर्यम, तुझं ऐश्वर्य कसं आहे, अतर्क्य आहे. अतर्क्यैश्वर्ये, तुझं ऐश्वर्य अतर्क्य आहे. आणि त्वयि अनवसरदुस्थो हतधियः, अनवसरदुः स्थः म्हणजे तुझ्या ऐश्वर्याची कल्पनासुद्धा आम्ही करू शकत नाही, इतकं अतर्क्य असं तुझं ऐश्वर्य आहे. आणि तुझी जी सत्ता आहे, जे सामर्थ्य आहे, ह्यांच्याविषयी ह्या नास्तिक लोकांचा जो अनाठाई कुतर्क आहे, कुतर्कोयम कांशित मुखरयती मोहाय जगत, हा जो कुतर्क आहे तो भ्रमात टाकतो. मोहाय म्हणजे भ्रमात टाकतो. कोणाला? तर जगाला भ्रमात टाकतो, लोकांचा बुद्धिभेद करतो. तो कुतर्क म्हणजे चुकीचा तर्क तुझ्यापुढे फोल असला तरी मुखरयती त्या नास्तिकांना, त्या मूढांना बडबडायला लावतो. म्हणजे ते मूढ नास्तिक लोक सतत तुझी निंदा करतात आणि भ्रम उत्पन्न करतात. तुझ्याविषयी वाईट साईट बोलून तुझ्या भक्तांमध्ये भ्रम उत्पन्न करून वाचाळ वीरांसारखी नुसतीच बडबड करायला लागतात.
आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.